अकोला जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या निधीतील कथित गैरव्यवहाराविरोधात स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झाली आहे. आंदोलनकर्त्यांनी दोषींवर कठोर कारवाई आणि निधी शासनाकडे परत करण्याची मागणी केली आहे. अकोला जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या निधीतील कथित गैरव्यवहारावर कारवाईची मागणी करत 15 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झाली. हे आंदोलन विजयकुमार ताले आणि राजरत्न कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असून बालकांच्या हितांचे संरक्षण करण्यावर भर देण्यात आला आहे. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की मार्च 2025 मध्ये अंगणवाडी सेविकांच्या खात्यात पिण्याच्या पाण्यासाठी 16,992 रुपये जमा करण्यात आले. मात्र दुसऱ्याच दिवशी काही अधिकाऱ्यांच्या प्रतिनिधींनी ही रक्कम रोख स्वरूपात परत मागवली. या प्रकरणात माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी अकोला यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून दोषींना सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रमुख मागण्यांमध्ये परत घेतलेली रक्कम शासनाच्या खात्यात जमा करणे, रक्कम परत घेण्यामागील कारणे आणि संबंधितांची नावे जाहीर करणे, सर्व अंगणवाड्यांची यादी व आदेश देणाऱ्या अधिकाऱ्यांची माहिती सार्वजनिक करणे, तसेच दोषींविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवणे यांचा समावेश आहे. आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला आहे की जर तातडीने कारवाई झाली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. या प्रकरणामुळे जिल्ह्यातील पालक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
12 तारखेला मला एक पत्र प्राप्त झालं की आपण उपोषणाला बसू नका अशी त्यांनी नम्र विनंती केली की आम्ही समिती स्थापन केली, परंतु समितीमध्ये कोणकोणते सदस्य आहेत याचीसुद्धा आम्हाला पूर्ण कल्पना नाही आहे. समितीमध्ये आम्हाला समाविष्ट करून घेतले की नाही याचीसुद्धा आम्हाला माहिती नाही. पर्यायाने आम्हाला या ठिकाणी अकोला जिल्ह्यामध्ये अंगणवाडीमध्ये झालेल्या पैशाच्या भ्रष्टाचारासंदर्भात संपूर्ण जर कारवाई करून जर फौजदारी गुन्हे दाखल होत नसतील तर त्या त्या कारणाने आम्हाला या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसावं लागलेलं आहे. जोपर्यंत आमचं सांत्वन होत नाही, जोपर्यंत दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही अन्नत्याग आंदोलन मागे घेणार नाही असं आम्ही ठरवलेलं आहे.